हे लाल केलं झालं.
हे कोळपणी यंत्र आहे. याची किंमत मार्केटला दोन हजार रुपये आहे. अशा पद्धतीचं जर विकत घ्याल तर हे सहज पिकाशेतचा तणकट साफ करते. हे बघा किती जवळून जाते, जिथून डवरा जाऊ शकत नाही, लहान पीक असताना तिथून हे काम करते. वावरात आल्यावर अर्धा एकर कसंही तुम्ही काम करू शकता, थकवा येत नाही, हलका आहे, वापरायला सोपं आहे. हे बघा, हे एवढंच नाही, आता बेडचं झालं, तुम्ही खाली जमीनमध्ये पहा, एकदम जिथून डवरा जाऊ नाही शकत, पिकाला त्रास नाही होत, एकदम शिजून जाते. हे पहा, खराब बंद
हम्म. कोण?
लाल लाल लालवाला दाब.